नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच 9 सप्टेंबर रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar, त्यासोबतच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि विविध खात्याचे मंत्री हे उपस्थित होते. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऊर्जा, महसूल, नगरविकास, मृदा आणि जलसंधारण अशा चार विभागाच्या अनुषंगानं महत्त्वाचे निर्णय राज्य सरकारनं घेतलेले आहेत. त्यासोबतच शेतकऱ्यांना ज्या नमोच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा मागच्या 1 ते 1.5 महिन्यांपासून होती, त्याबद्दलही आज राज्य सरकारनं नमोचा हप्ता वितरित करून शेतकऱ्यांना काहीसा दिलासा दिला आहे. एक प्रकारे या प्रतीक्षेला आता पूर्णविराम लागलेला आहे. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके किती निर्णय झाले, तर 4 झालेत. आता यामध्ये कोणकोणत्या निर्णयाचा समावेश आहे, त्यासोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करता वेळेस नेमकं काय म्हणाले, या सगळ्यांची माहिती आपण आज सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो आहे ऊर्जा विभागाशी संबंधित. ऊर्जा विभागाशी संबंधित हा निर्णय काय आहे, तर राज्य सरकारनं उपसा जलसिंचन योजनेसाठी, ज्याला लिफ्ट इरिगेशन स्कीम्स ज्या असतील त्या लागू करण्यात आलेल्या आहेत आपल्याकडे, आणि त्याच्यामध्ये जी काही वीज दर आहेत त्या विजेच्या दरामध्ये सवलत देण्याचा जो काही निर्णय आहे तो राज्य सरकारनं यापूर्वीच घेतलेला आहे. तो सातत्यानं राज्य सरकार त्याचा जो काही अतिरिक्त भार आहे तो शेतकऱ्यांवरती त्याचा बोजा पडू नये म्हणून राज्य सरकारच्या तिजोरीतनं दिला जातो. तर ही योजना जी आहे या योजनेच्या अंतर्गतच राज्य सरकारनं आता पुढील काही काळासाठी म्हणजे 2027च्या मार्चपर्यंत या वीज दर सवलतीच्या योजनेला मुदतवाढ देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला आहे. यामध्ये राज्य सरकारनं असंही सांगितलं की अति उच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब अशा सर्व प्रकारच्या उपसा योजनेअंतर्गत वीज दर सवलत देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील 1789 जलसिंचन योजना आणि त्यांचे शेतकरी सभासद हे थेट लाभार्थी ठरणार आहेत, अशा प्रकारचा दावाही राज्य मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आलेला होता. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस विविध मुद्द्यांवरती चर्चाही झाली. त्यामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक कळ दाबली, म्हणजे रिमोटचं बटन दाबलं आणि त्यानुसार राज्यातील 91,65,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा करण्यात आला. आता यामध्ये साधारणतः 1892 कोटी रुपये इतका निधी हा वितरित करण्यात आल्याचंही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. ते नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 एवढ्या शेतकऱ्यांच्या 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
नमोच्या सातव्या हप्त्याबद्दल बरेच संभ्रम हे शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेले होते, परंतु त्यावरती अखेर पडदा पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे जे काही पैसे आहेत 2000 रुपये ते जमा होण्यास सुरुवात झाल्याचंही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावेळी सांगितलं. आणि या निधीमुळं शेतकऱ्यांना छोट्या मोठ्या प्रकारची जी काही कामं असतील ते करण्यासही एक प्रकारे मदत होते, अशा प्रकारचा दावाही त्यांनी केला. आता आपण संक्षिप्त निर्णय राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत काय झाले त्यावरती एक नजर टाकून घेऊयात. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. यामध्ये अतिउच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या 1789 योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ होईल अशा प्रकारचा निर्णय हा दावाही एक प्रकारचा ऊर्जा विभागानं केलेला आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने दुसरा निर्णय आहे नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून 2000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्यास राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटी रुपये, नागपूर महानगर परिषद विकास प्राधिकरणाच्या 4 मलनिसारण प्रकल्पासाठी 268 कोटी रुपये, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी रुपये कर्ज उभारणी करण्यात येणार आहे आणि या संदर्भातला निर्णय नगरविकास विभागानं घेतलेला आहे. तिसरा निर्णय आहे अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानाडी तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत यामुळे वाढ होणार असून शेतीला पाणी आणि शेतकऱ्यांना फायदा होईल अशा प्रकारचा दावाही मृदा आणि जलसंधारण विभागानं केलेला आहे. चौथा निर्णय आहे रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील 4 हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता निवासस्थाने म्हणजे रहिवास क्वार्टर्स बांधण्यासाठी मान्यता देण्याचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत महसूल विभागानं घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 4 निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. यामध्ये ऊर्जा आहे, नगरविकास विभाग आहे, त्यासोबतच जलसंधारण मृदा आहे आणि महसूल विभागसुद्धा आहे. तर या प्रकारचे 4 निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेले आहेत. परंतु या पलीकडे शेतकऱ्यांना एक अपेक्षा आहे की 2 आठवड्यापूर्वी राज्यामध्ये पावसानं अतिवृष्टीनं हाहाकार घातला होता आणि दुसरीकडे पूरपरिस्थितीसुद्धा निर्माण झालेली होती आणि त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याची प्राथमिक जी काही आकडेवारी होती ती 14 ते 15 लाख एकर क्षेत्र हे बाधित झालेलं होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटकाही बसलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना या अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांना नुकसानीची जी काही मदत आहे, जे काही निविष्ट अनुदान आहे ते तातडीनं देण्यात यावं अशा प्रकारची एक अपेक्षा होती, कारण की मोठ्या प्रमाणात राज्य सरकारकडून आश्वासनही देण्यात आलेली होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सुद्धा बारकाईनं लक्ष आहे, कारण की या बैठकांमध्ये नेमकी याबद्दलची काही चर्चा होते का, कारण की सातत्यानं असं सांगितलं जातं की मागच्या दोन मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये या संदर्भात म्हणजेच अतिवृष्टीसाठी जे काही मदत देण्यात येणार आहे त्या संदर्भात पंचनामे करून लवकरात लवकर तातडीनं ही मदत वितरित करण्यात यावी अशा प्रकारे निर्देश हे राज्य सरकारनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रशासनाला दिलेले आहेत. त्यासोबतच कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनीही त्याबद्दल एक प्रकारे आश्वासन दिलेलं आहे की तातडीनं मदत ही शेतकऱ्यांना देण्यात येईल, परंतु नेमकी ती तातडीने म्हणजे कधी देण्यात येणार, अजून पंचनामे पूर्ण झालेले नाही आहेत, ते कधी होणार आणि शेतकऱ्यांना नेमकी मदत कधी मिळणार या प्रकारचे प्रश्न हे शेतकऱ्यांच्या मनात नक्कीच आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं या सगळ्या विषयांकडे लक्ष आहे. आता या प्रकारचे जे काही 4 निर्णय झालेले आहेत त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया जी काय असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि नमोचा हप्ता तुमचा जमा झाला आहे का, हो असेल तर हो, नाही असेल तर नाही म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.